तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Muktainagar तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा भोटा येथे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. या निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांचे भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. ही प्रभात फेरी ग्रामपंचायत समोर आल्यानंतर सरपंच किरणताई हरिदास भगत यांच्या हस्ते ग्रामपंचायत कार्यालयासमोर ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर स्थानिक शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष उमाताई कैलास भागवतकार यांच्या हस्ते जिल्हा परिषद शाळेत ध्वजारोहण करण्यात आले. स्वातंत्र्य दिनानिमित्त गावात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य तसेच गावाचे सरपंच, उपसरपंच, शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. M C N news मराठीकरिता सुनील जगताप, भोटा.
अ, निश्चितच आपल्या शाळेला सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षासाठी जिल्हा स्तरावर प्रथम पुरस्कार मिळालेला आहे. तर अतिशय आनंद अ, या गोष्टीचा वाटत आहे की ती जी संबंधित अ, रक्कम आहे त्या रकमेचा देखील आपण अतिशय योग्य प्रकारे ज्यानं विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास होईल या कामासाठी तो खर्च केला आहे.
जे आज तुम्ही सी सी टी व्हीवर कॅमेरे जे बसवले, आज खरोखर ते आवश्यकता आहेच आणि तुम्ही इतरांना पण त्याच्याबद्दल काय माहिती सांगू शकाल?
अ, निश्चितच विद्यार्थी सुरक्षा अ, या संबंधित आपल्याला निश्चितच अ, प्रत्येक शाळेमध्ये अ, मी तर म्हणतो सगळ्यांनी सी सी टी व्ही कॅमेरे बसवायला पाहिजे. मग ते अ, गावाच्या मदतीने असेना किंवा मग ग्रामपंचायतच्या मदतीने असेना, परंतु आपण जर कॅमेरे जर बसवले तर निश्चितच विद्यार्थ्याची सुरक्षा आपण करू शकतो असं मला वाटतं.
बरं, आज शाळेमध्ये आपल्या संगणकच्या बाबतीत काय सांगू शकाल?
अ, निश्चितच जे सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये जे आपल्याला पहिला क्रमांक मिळाला आणि जे बक्षीस मिळाली त्याच्यामधून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हायचा असेल तर बौद्धिक बौद्धिक विकास आपला झाला पाहिजे, शारीरिक विकास आपला झाला पाहिजे. तर आम्ही बौद्धिक विकास अ, करण्यासाठी वेगवेगळे उपक्रम इथं घेत असतो. तर दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आज आपण कितीही जरी शिकलो परंतु संगणक असाक्षर जर असलो तर तो निरक्षरच ओळखला जातो. म्हणून विद्यार्थ्यांचा विकास होण्यासाठी आम्ही एक उत्कृष्ट अशी लॅब, संगणक I C T lab आम्ही आमच्या शाळेमध्ये निर्माण केलेली आहे आणि त्याचं नियोजन सुद्धा आम्ही अ, केलेलं आहे आणि दर अ, दिवशी आम्ही विद्यार्थ्यांना ते शिकवतो देखील. त्याचप्रमाणे दुसऱ्या बाबी ज्या आहेत आमच्या बक्षिसामधून, तुम्ही आता सीसीटीव्हीचा उल्लेख केला, सीसीटीव्ही बसवलेला आहे. विद्यार्थ्यांना, माझ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना शारीरिक विकास त्यांचा व्हायला पाहिजे म्हणून आम्ही मुबलक प्रमाणात खेळाचे साहित्य बसवलेले आहेत, पाण्याची व्यवस्था केलेली आहे, संडास, बाथरूम, मुतारी या सगळ्या गेटचं काम मागतं हे सगळं काम आम्ही केलेलं आहे. आणि हे सगळं काम करत असताना आमची जी शालेय व्यवस्थापन समिती आहे, आमच्या अध्यक्ष आहेत उमाताई, त्याचप्रमाणे आमचे शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष असतील, शालेय व्यवस्थापन समितीचे सगळे सदस्य असतील आणि सोबतच आमच्या आमचे जे ग्रामपंचायत आहे, आमच्या ग्रामपंचायतच्या सरपंच ताई असतील, उपसरपंच भाऊ असतील आणि संपूर्ण ग्रामपंचायतची बॉडी आणि जे काही तरुण मंडळी आहेत गावातली, शिक्षणप्रेमी मंडळी आहेत, त्या सगळ्यांच्या कल्पना आम्ही शाळेमध्ये उतरवल्या आहेत. त्यांनी सगळ्यांनी आम्हाला फार चांगल्या रीतीने मदत केलेली आहे. त्यामुळे निश्चितच या शाळेची भरभराट झालेली आहे.
ठीक आहे.